Raigad जिल्ह्यात माणगाव तालुक्यात 35 गुंठा डेव्हलप फार्म. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी माणगाव तालुक्यात मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे डेव्हलप असा 35 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आपल्या आजच्या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आपल्या आजच्या प्लॉटचे जे ठिकाण आहे हे तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे माणगाव शहरापासून मोजून फक्त 4.5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे रस्त्याला लागून आणि वाडी वस्तीजवळ 35 गुंठ्याचा फुल्ली डेव्हलप असा ॲग्रिकल्चर फार्म आहे. मित्रांनो, आपली ही जागा कॅनॉल रस्त्याला लागून आहे आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या या जागेला जागा मालकाने दगडाचे कंपाऊंड देखील घातलेले आहे. सोबतच तुम्ही जागेच्या डॉक्युमेंट्स विषयी विचाराल तर क्लिअर टायटल, सिंगल ओनर असा हा प्लॉट आहे आणि सेपरेट सातबारा नकाशा देखील या जागेचा उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही माणगाव शहरापासून जवळ फार्म हाऊससाठी जागा जर बघत असाल तर आजची आमची ही जागा नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. त्यासोबत आपल्या या जागेमध्ये इलेक्ट्रिसिटी आणि पाण्याची सोय म्हणाल तर कॅनॉलला लागूनच आपली ही जागा आहे. या जागा मालकाने कॅनॉलच्या पाण्यावर आपला फार्म डेव्हलप केला आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी बोर किंवा विहीर करू शकता. साधारण 15 ते 20 फुटावर पाणी आपल्याला या जागेतून सहज मिळून जाईल. आणि इलेक्ट्रिसिटीचा विचार केला तर साधारण 2 पोल टाकून इलेक्ट्रिसिटी आपल्याला या फार्ममध्ये उपलब्ध होईल. मित्रांनो, या फार्ममध्ये असणाऱ्या लागवडीविषयी विचाराल तर साधारण 50 ते 55 झाडे या फार्ममध्ये उपलब्ध आहेत. त्यामध्ये आंबा कलमे, काजू, नारळ, चिकू, सीताफळ अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. काही ओपन जागासुद्धा आहे, त्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा झाडे लावू शकता. मित्रांनो, या जागेपासून जवळील जी मुख्य बाजारपेठ आहे ती माणगाव बाजारपेठ फक्त 4.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि माणगाव रेल्वे स्टेशन देखील तुम्हाला फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जातो. मित्रांनो, माणगावहून या प्लॉटपर्यंत येण्यासाठी शेअरिंग रिक्षा देखील उपलब्ध आहेत आणि या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे हा देखील तुम्हाला फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच इंदापूर बाजारपेठ 7 किलोमीटरवर आहे. आणि मित्रांनो, या जागेपासून पनवेल 98 किलोमीटर तर पुणे 105 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेची किंमत. मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं माणगाव शहरापासून फक्त 8 मिनिटांच्या अंतरावरती आपली ही जागा आहे आणि मुंबई गोवा हायवे देखील 4 मिनिटांच्या अंतरावरती उपलब्ध आहे. पूर्णपणे कॅनॉल रस्त्याला टच 35 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि पूर्णपणे clear title single owner plot आहे. जागेमध्ये झाडांची लागवड देखील आहे. पाण्यासाठी कॅनॉल देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 1,25,000 प्रति गुंठा अशी आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट आवडला असल्यास, या प्लॉट संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्लॉटची साईट व्हिजिट करायची असल्यास स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील रायगड जिल्ह्यातील नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.